जेव्हा औरंगजेबाने भगवान परशुरामांची तपोभूमी ताब्यात घेतली होती, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ती भूमी परत मिळवली होती. ही गोष्ट आहे साल्हेर किल्ल्याची, जो नुसता किल्ला नव्हता. साल्हेर ही भगवान परशुरामांची तपस्याभूमी मानली जात होती. सतराव्या शतकात हे पवित्र स्थान मुघलांच्या ताब्यात गेलं होतं, जिथे औरंगजेबाचा फौजदार फतुल्ला खान तैनात होता. शिवाजी महाराजांसाठी मुघलांचं हे केवळ राजकीय आव्हान नव्हतं, तर एक गंभीर सांस्कृतिक आणि धार्मिक अपमान होता. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना हेही ठाऊक होतं की जोपर्यंत साल्हेर किल्ला मुघलांच्या ताब्यात राहील, तोपर्यंत मराठी साम्राज्याचा उत्तरेकडील विस्तार करणं कठीण होईल आणि एक पवित्र स्थळ अपवित्रच राहील. म्हणून त्यांनी थेट हल्ला न करता आधी संपूर्ण बागलाण परिसरातील मुघलांची ताकद कमकुवत करण्याची रणनीती आखली. सोळाशे सत्तर ते एकाहत्तर या काळात मराठा सैन्यानं या किल्ल्याच्या आजूबाजूच्या मुघल चौक्या आणि पुरवठ्याच्या मार्गांवर सतत हल्ले केले. यामुळे साल्हेर किल्ल्यातील मुघल सैनिक हळूहळू एकाकी पडू लागले. किल्ला बाहेरून मजबूत होता, पण आतून कमकुवत व्हायला लागला होता. योग्य वेळ येताच शिवाजी महाराजांनी निर्णायक पाऊल उचललं. मराठा सैनिकांनी एकाच वेळी चारही दिशांनी साल्हेरवर हल्ला चढवला. अचानक झालेल्या या आक्रमणामुळे मुघल रक्षक गोंधळून गेले. कोणत्या दिशेने आपला बचाव करावा हेच त्यांना समजलं नाही. मराठा सैनिकांनी साल्हेर किल्ल्याच्या सरळ उतारांचा आणि डोंगराळ वाटांचा पूर्णपणे फायदा उचलला आणि वेगाने चढाई करत ते किल्ल्यात घुसले. लढाई निर्णायक ठरली आणि याच संघर्षात औरंगजेबाचा फौजदार फतुल्ला खान मारला गेला. त्याच्या मृत्यूसोबतच मुघल सैन्याचं मनोबल खच्ची झालं. थोड्याच वेळात त्यांचा प्रतिकार संपुष्टात आला आणि साल्हेर किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. पाच जानेवारी सोळाशे एकाहत्तर हा दिवस केवळ एका लष्करी विजयाचा दिवस नव्हता. हा भगवान परशुरामांच्या पवित्र अशा तपस्या भूमीला मुघलांच्या तावडीतून मुक्त करण्याचा दिवस होता. साल्हेरचा हा विजय दर्शवतो की छत्रपती शिवरायांच्या लढाया या कधीच सत्तेसाठी नव्हत्या, तर संस्कृती, धर्म आणि स्वाभिमानाच्या रक्षणासाठी होत्या.